सोलापूर महानगरपालिकेचा पाणीपुरवठा विस्कळीत झाल्याचं पाहावयास मिळत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून सोलापूरकरांना वेळेवर आणि मुबलक पाणी मिळत नसल्याने नागरिक आता संतप्त झाल्याचं पाहावयास मिळत आहे. सोलापूर शहरातील होटगी रोड परिसरातील शंकरनगर, रेवणसिद्धेश्वर नगर, बसवेश्वर नगर परिसरात गेल्या 2 महिन्यांपासून कमी दाबाने कमी वेळ पाणीपुरवठा होत असल्याचा निषेधार्थ 6 एप्रिल रोजी रात्री रास्ता रोको आंदोलन करण्यात आला. तासभर आंदोलन चालले. माजी नगरसेवकाने सकाळी महापालिकेत जाऊ असे सांगितल्याने हे आंदोलन तुर्तास तरी थांबवण्यात आले. या आंदोलनाच्या वेळेला नागरिक रस्त्यावर उतरून रात्री 10च्या दरम्यान रास्ता रोको आंदोलन केले. दरम्यान यावेळी एक कार जात असताना त्या कारवरती देखील अज्ञातांनी दगडफेक केल्याचं पाहावयास मिळाले आहे.
मसला पूछो उनको क्या है?
चालू चालू आठवडे तिसऱ्या महिन्यात चालू झाले. एक टायमाला नाही, एक तास फक्त पाणी सोडतात. अख्ख्या गल्लीला कुणाला बी विचारा, फक्त 2 घागरे, 2 किंवा 3 घागरे भेटेल, पाणी कुणालाच नाही आहे. मग काय करायचं ते सांगा तुम्ही, तुमच्या पद्धतीने तुम्ही सांगा. आमच्या मी काय कर त्या.